नमस्कार, मी प्रतिभा शेलार, महालक्ष्मी आधार फाउंडेशनची संस्थापिका आणि पंचेचाळीस सातारा लोकसभा निवडणुकीची अपक्ष उमेदवार. तुम्ही आता बघत असाल, उन्हाळ्याचा एवढा तडाखा चालू आहे आणि प- तापमान इतकं अति आहे की नागरिकांना शारीरिक त्रास होत चालले आहेत, आजारी पडत आहेत. त्यामुळे मी कोणतीही रॅली न काढता प्रचार करणार नाही, कारण नागरिकांना तिथे बोलवून प्रचार काढणे, रोडवर चालत फिरणे, त्यामुळे ना जे माझ्याबरोबर नागरिक असतील, मला समर्थन करणारे, मला सहकार्य करणारे, त्यांचा जीव मी धोक्यात घालू शकत नाही उन्हाळ्याच्या त्रासामुळे. त्यामुळे मी प्रचार व्हिडिओमार्फतच करणार आहे. सोशल मीडियावर सर्व ठिकाणी मी माझे व्हिडिओ प्रसारित करत जाईन आणि त्यामार्फतच तुम्ही तो शेअर करत जावा. आणि मी पॅम्पलेट छापणार आहे आणि पॅम्पलेट वाटणार आहे सगळीकडे आणि त्या पद्धतीने माझा प्रचार चालू राहील व अजिबात उन्हाळ्याच्या त तडाख्यामुळे मी रॅली आणि प्रचाराचा वापर करणार नाही, कारण माझ्यासाठी मी दुसऱ्यांचा जीव धोक्यात घालू नाही शकत. शेवटी सर्वांनी मला बहुमताने निवडून द्या. माझं चिन्ह आहे गॅस सिलेंडर आणि गॅस सिलेंडरचं बटन दाबून अकराव्या नंबरवर माझं गॅस सिलेंडरचं चिन्ह आहे आणि ते दाबून मला प्र प्रचंड बहुमताने निवडून द्या. धन्यवाद.